ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. कसारा बायपास जवळ मुंबईकडे जाणारा दूध ट्रॅक्टर क्रमांक एम एच सतरा बी वाय तेहतीस अडोतीस याने चालत्या गाडीत पेट घेतला. ड्रायव्हरने प्रसंगावधान बघून गाडी रस्त्याच्या कडेला उभी करून आपले प्राण वाचवले. ही घटना मुंबई नाशिक एक्सप्रेसवेचे गस्त पथक अधिकारी रवी देहाडे यांना मोबाईलवरून समजली तेव्हा रवी देहाडे यांनी तात्काळ आपल्या गस्त पथक टीमसोबत घटनास्थळी पोहोचून सुरुवातीला मातीच्या साह्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आगीचा डोंब उसळतच होता. तेव्हा रवी देहाडे यांनी दूध ट्रॅक्टरचे मागील लॉक तोडून बादलीच्या साह्याने आपले सहकारी राजू उघडे, सचिन भडांगे यांच्या मदतीने एक तासाच्या आटोक्यात प्रयत्नाने आग आटोक्यात आणली. या आगीमुळे ट्रॅफिकला एक तासभर खोळंबा झाला. तसेच या कामी मुंबई नाशिक एक्सप्रेसवेच्या कर्मचाऱ्यांना कसारा पोलीस स्टेशनच्या पोलीस तिडके रोंगटे यांनी मदत केली. स्वप्नील बोडकेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.